मी माझ्या बेडरूममध्ये बेडवर शांतपणे झोपण्यासाठी रेडी आहे. माझे मन आणि माझे शरीर एकदम शांत आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. मी माझ्या शरीराचे आभार मानतो. माझे शरीर एकदम रिलॅक्स आहे आणि उद्या येणाऱ्या एका नवीन दिवसाची वाट बघत आहे. मी माझे आजचे काम अतिशय चांगल्या प्रकारे केले आहे आणि उद्या येणाऱ्या एका नवीन संधीसाठी मी रिचार्ज होत आहे. मी नेहमी अशी स्वप्ने बघतो ज्यामध्ये फक्त पॉझिटिव्हिटी आणि आशा असते. झोप ही माझ्यासाठी नैसर्गिक अवस्था आहे. मी रात्रभर झोपेचा आनंद घेईन आणि उद्या सकाळी पुन्हा एकदा मनाने आणि शरीराने जागा होईल. माझे डोळे थकले आहेत. माझे शरीर आणि मी रात्रीच्या विश्रांतीसाठी रेडी आहे. मी झोपण्यासाठी अत्यंत सुरक्षित ठिकाणी आहे आणि कोणत्याही गोष्टीचा विचार न करता मी झोपेचा आनंद घेत आहे. देवाने दिलेल्या एका नवीन दिवसासाठी मी देवाचे आभार मानतो. मी ज्या बेडवर झोपणार आहे त्या बेडचे आभार मानतो आणि उद्या येणाऱ्या एका नवीन दिवसाची वाट बघत आहे. तणाव आणि चिंता माझ्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. सर्व चिंता आणि तणाव सोडून मी अत्यंत शांत आणि रिलॅक्स झोप घेण्यासाठी तयार आहे. आज मला मिळालेल्या संधींबद्दल मी आभारी आहे आणि उद्याच्या गोल्सला मिळवण्यासाठी आता मी विश्रांती घेत आहे. मी घेत असलेल्या प्रत्येक श्वासाने मला अधिक शांतता वाटते. टेन्शन आणि काळजीपेक्षा मी शांतता आणि झोपेला निवडतो. माझा माइंड जाग्यावर राहणे ही माझी प्राथमिकता आहे, त्यामुळे मला झोपेची नितांत आवश्यकता आहे. मी चिंता करणे, टेन्शन घेणे आणि निगेटिव्ह विचार करणे थांबवतो. मी नॅचरल वेलनेस स्थितीत आहे, त्यामुळे माझे शरीर शुभ रात्रीस पात्र आहे. मी हेल्दी असून माझ्या शरीराचे आभार मानतो आणि त्याला गुड नाईट करतो. मला झोपेत सुरक्षित वाटते. माझी झोप मला शांत करते आणि उद्या येणाऱ्या एका नवीन दिवसासाठी रिचार्ज करते. मी स्वतःवर प्रेम करतो. माझे मन, माझा आत्मा आणि माझे शरीर सुंदर आहे, त्यामुळे मी प्रेमळ स्वप्नांना आकर्षित करतो. मी स्वतःला झोपेतून बरे करतो. मी शांतपणे आजच्या या शांत आणि सौम्य रात्रीचे स्वागत करतो. या हळूवार श्वासाने माझे मन आणि माझे शरीर सर्व चिंता आणि तणावापासून मुक्त करतो.
आजचा दिवस गेला आहे, मी शांत झोपणार आहे. माझे मन आणि शरीर या जगाच्या नैसर्गिक अवस्थेशी एकरूप झाले आहे. माझे डोळे अगदी सहजपणे बंद होत आहेत आणि मी कोणत्याही डिस्टर्बन्स शिवाय झोपेचा आनंद घेत आहे. रात्रीची झोप मला माझी भीती, काळजी आणि शंकेवर मात करण्यास मदत करते. मी आता आत्मविश्वासाने झोप घेईन आणि मला हा आत्मविश्वास आहे की माझी सर्व स्वप्न पूर्ण होतील. माझ्या आजच्या चुकामुळे मी चांगला की वाईट हे ठरत नाही, त्यामुळे मी आज शांततापूर्ण झोपेसाठी पात्र आहे, कारण उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. मी प्रेमास पात्र आहे, मी शांततेस पात्र आहे आणि विश्रांती घेण्यास पात्र आहे. मी शिकत आहे, मी वाढत आहे, मी उद्याच्या दिवसासाठी उत्सुक आहे. माझा माझ्यावर विश्वास आहे. माझी शरीर एकदम रिलॅक्स होत आहे, डोळे बंद होत आहेत आणि मी या शांत झोपेचा आनंद घेण्यात सुरुवात करत आहे. शुभरात्री. Good night.